आता तुम्ही कनेक्शन देताय, पण तुम्हाला काय वाटतं, खरंच त्यातून प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊ शकतो का आणि किती लवकरात लवकर आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल?
हां, तरी आठवडा जाईल. बोराडेवाडीवर आपण यांना अल्टरनेट सोलर, म्हणजे तिकडून पण पाणी चालू करू आपण बोराडेवाडीवर, तरच सॉल्व्ह होऊ शकतो. नाही तर इकडून, कारण एक बिल्डिंगला ॲडजस्ट करायचं असेल तर दुसरीकडे परत आम्हाला प्रॉब्लेम होणार आणि सर्व लोक प्रभागातले आम्हाला सारखेच लोक आहेत, तर सर्वांना पाणी नियोजन झालं पाहिजे. यासाठी आम्ही अधिकाऱ्यांकडे आणि आमदार महेशदादा लांडगे यांच्यासोबत एक मिटिंग घेऊन हा पुढचा प्रश्न मार्गी लावू.
समस्या आहेत लोकांच्या आणि हे सर्व पाहता तुमच्या काय लक्षात आलं आणि या पाण्यासाठी तुम्ही पुढे काय करू शकता?
फर्स्ट व्हिजिट जेव्हा कमिशनर सरांच्या इथे झाले तेव्हाच सांगितलं होतं की हँडओव्हर करण्याच्या आधीच तुम्ही पाण्याचं नियोजन करा आणि मग हँडओव्हर करा. आज इथे एवढे पाच हजार लोक आहेत, पाण्याची समस्या यांना आज तर कसलंच पाणी नाही आहे, त्यांना प्यायला सुद्धा पाणी नाही आहे. आज वरनं शटडाऊन पण आहे, तर आम्ही बोराडेवाडीवरून एक दुसरं अल्टरनेट सोर्स देणार आहोत त्यांना कनेक्शन पाण्याचं. पण जर तरीही तेही नाही रिझॉल्व्ह झालं तर आम्ही एक आवाहन करते सगळ्यांना की आम्ही कमिशनरांच्या ऑफिसमध्ये जाणार आहोत आंदोलन करण्यासाठी.
आज आमच्या इथे नगरसेविका सारिकाताई बोराडे आल्या, त्यांनी आमचा पाण्याचा प्रॉब्लेम समजून घेतला. तो आम्ही आठ दिवसात करून देऊ अशा त्या बोललेले आहेत. महेश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ते होऊन जाईल. पण सगळ्यात मोठा हा प्रॉब्लेम आहे की आज आम्ही इथं चार महिने झालं राहायला आलोय आणि पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की वापरायला सुद्धा पाणी नाही, पिण्याला सुद्धा पाणी नाही. पण त्या म्हणाले आहेत की तुम्हाला तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करून देऊ, त्यां- त्याबद्दल त्यांचे आभार आणि धन्यवाद.
आज सारिका नगरसेवक सारिकाताई बोराटे इथं आलेल्या होत्या. अं, बऱ्याच दिवसापासून आमचा पाण्याचा समस्या चालू होती, तर त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही तुम्हाला तीन दिवसाच्या आत तुम्हाला पाण्याचे सॉल्व करू, नाही का, प्रॉब्लेम सॉल्व करू, हे असे आम्हाला शब्द दिला त्यांनी. त्यांचा आम्ही आभार मानतो.
इथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अ, ल- रहिवासी आहोत. आज चार महिन्यापासून आम्ही इथं राहायला आलोय. आमच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अ, खूपच अ, बिकट आहे आणि आज चार दिवस झाले तर पाणीच नाही. आणि याच्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आमच्या अ, म्हणजे अ, या- या प्रभागाची अ, नगरसेवक अ, सारिकाताई बोर अ, बोराडे या आज उपस्थित होत्या आणि अ, त्यांनी आम्हाला च- एक तीन दिवसात नवीन लाईन टाकून पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा अ, शब्द दिला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ते आमच्या महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात, म्हणून आम्हाला गे- खात्री आहे की हा प्रॉब्लेम आमचा शंभर टक्के सॉल्व्ह होईल. आणि आम्ही त्यांना एवढंही सांगितले, तुम्ही तीन दिवस देता आम्हाला, आठ दिवसात का होईना पण पाण्याचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह झाला पाहिजे आणि होईल अशी आम्ही अपेक्षा करतो, आ- आशा बाळगतो आणि सर्वांनी मिळून त्यांचं एकदा आभार मानावं एवढीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद.